मी फोन मीच केलाय तुम्हाला. मीच फोन केलाय.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी आज दुसऱ्यांदा विजयी झालेले आहेत. या ठिकाणी आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. काय प्रतिक्रिया आहे? शेट्टी साहेब, दुसऱ्यांदा आपण लाखाच्या मताधिक्याने विजयी झालात, काय प्रतिक्रिया आपली?
हा विजय माझा नसून सर्वसामान्य जनतेचा आहे, कारण सर्वसामान्य लोकांच्यासाठी मी चळवळी उभा करतो आणि त्या चळवळीमुळं प्रस्थापित राजकारण्यांना अडचणी होतात, त्यांचे भ्रष्टाचार बाहेर काढतो. म्हणून तर देश पातळीवर आणि राज्य पातळीवर नेतृत्व करणाऱ्या सगळ्यांनी मिळून एकत्रितरित्या मला पराभूत करण्याचा चंग बांधलेला होता. तन मन धनानं ते सगळे राबत होते, परंतु सामान्य माणसांच्या लक्षात आलं की सर्वसामान्यांच्यासाठी झटणारा हा माणूस जर पराभूत झाला तर मग आमच्यासाठी कोण लढणार? आणि म्हणून ती निवडणूक त्यांनी माझ्याकडून अक्षरशः हिसकावून घेतली आणि स्वतःच्या हातात घेतली, त्यामुळं मी सहजगत्या विजयी झालो.
आव्हाड यांनी खूप खालच्या थराला जाऊन टीका केली होती आपणावरती, त्याचा काही परिणाम झालेला नाही, काय सांगाल या संदर्भात?
त्यांनी जेवढ्या टीका केल्या तेवढ्या त्याच्या प्रतिक्रिया उमटल्या, कारण माझं जीवन हे एखाद्या खुल्या पुस्तकाप्रमाणे आहे, मी काही लपवून ठेवलेलं नाही. त्यामुळे लोकांना माहिती आहे मी व्यक्तिगत आयुष्यामध्ये कसा जगतो, सार्वजनिक आयुष्यामध्ये कसा जगतो. आणि अशा परिस्थितीमध्ये माझ्यावर आर्थिक गैरव्यवहाराचे किंवा असेच अतिशय हीन पातळीवरचे टीका टिप्पणी झाल्या, त्याचा सामान्य माणसाला राग आला.
एकंदर आता केंद्रात खूप मोठं यश NDAला मिळालेलं आहे, तर आपला काही मंत्रिपदासाठी दावा असेल काय?
नाही, मी अशा पद्धतीने दावा करणारा माणूस नाही आहे. मी एकतर काही अटी घालून धोरणाच्या मुद्द्यावर NDAमध्ये सामील झालेलो आहे आणि त्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भातल्या ही धोरणं आहेत, ती त्यांनी राबवावी त्यासाठी माझी आग्रही भूमिका असणार आहे. आणि त्यानंतर ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा महायुतीला विजयी करणं हे माझं काम आहे. मात्र मी प्रामाणिकपणे एक काम केलं की ज्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये महायुती दुबळी होती तिला पाळंमुळं राहण्यासाठी, स्थिरस्थावर होण्यासाठी आणि विजयात रूपांतर करण्यासाठी मी मदत केली. संपूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी महायुतीच्या मागं उभा केला. खरं तर महायुतीच्या बाजूला शेतकरी नाहीत अशा प्रकार आतापर्यंत चित्र असायचं, कारण तथाकथित शेतकरी नेते सगळे काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये भरलेले होते आणि आम्हीच शेतकऱ्यांचे तारणहार, यांना बटाटे कुठं लागतात माहीत नाही अशा प्रकारच्या वल्गना ते करायचे. आम्ही त्यांना सांगितलं बटाटा कुठं लागतो तेही दाखवतो, मुळा कुठं असतो तेही दाखवतो, ऊसाचा बुडका कसा असतो तेही दाखवतो, त्याचा मार कसा लागतो तेही दाखवतो आणि दाखवून दिलं.
एकंदर आता महाराष्ट्राची परिस्थिती बघितली तर महाराष्ट्रात महायुतीला खूप चांगलं यश मिळालेलं आहे, पण आघाडीला तसं म्हणावं तसं यश मिळालेलं नाही आहे. तर हे शरद पवारांचं अपयश म्हणावं लागेल काय?
निश्चितच अपयश आहे, कारण तसं बघायला गेलं तर काँग्रेस राष्ट्रवादीचं नेतृत्वच पवारांच्याकडे होतं आणि अतिशय इतिहासामध्ये सगळ्यात वाईट परफॉर्मन्स या निवडणुकीमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीचा झालेला असेल तर मग पवार जसं कर्जमाफीचं श्रेय घेत होते तसं या पराभवाचंही श्रेय त्यांनी घ्यावं आणि त्यांनी आत्मचिंतन करावं की महाराष्ट्रातील मराठी माणूस माझ्यावर का नाराज झाला, का माझ्यापासून बाजूला गेला, याचं त्यांनी आत्मचिंतन करावं.
तर हे होते महायुतीचे नेते ज्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की शरद पवार यांनी या ठिकाणी मराठी माणसांना असं का केलं याचं आत्मचिंतन केलं पाहिजे. कॅमेरा पर्सन अनिकेत राणे, सत्यजावनकर, live Maharashtra.